हाय, मी Kokanchi Kanya Sapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. सकाळी सकाळी सगळ्यांना शुभ शुभ सकाळ, शुभ सकाळ. तर आता मी निघालेत. कुठे निघालेत बाळा?
आता आता आम्ही जातोय अ, अंबरनाथला. ठीक आहे.
आता आम्ही ना निघालेत आता मंथनच्या आत्याकडे, जे की तुम्ही बघितलं होतं एक वर्षापूर्वी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केला होता. आत्याचं लग्न झालं, शॉपिंग केली, तर तिच्याकडे आम्ही निघालो म्हणजे श्रद्धाकडे. तर तुमच्यासोबत मी व्हिडिओ शेअर करते, लास्टपर्यंत नक्की बघा. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. खय चाललास गो?
अरे थांब, माझी हालत.
ॲडव्हान्स मध्ये गावात चालला
गावात जातास? जावा.
आणि पैसे
हम्म. या पोरग्याची परीक्षा
उद्या पेपर आहे.
आणि फिरता. ब अंबरनाथला पोचलो.
सगळे गेले वाटतं मंदिरात जाऊन.
हा,
मंदिर मंदिर जाऊन गेले.
अंबरनाथ स्टेशनवरून आता आपण निघालोय. इथे शेअरिंग ऑटो पण असतात आपल्याला मंदिरात जाण्यासाठी. तर इथे हे श जे प्राचीनकालीन मंदिर आहे ना शिव मंदिर, तर तिथे आपण पोचलो. तर हे इथे जाण्यासाठी ना ह्या मंदिरात इथे जाण्यासाठी तुम्हाला शेअरिंग रिक्षा वगैरे पण, आणि हे स्टेशनला अंबरनाथ स्टेशनपासून दीड किलोमीटरच्या अंतरावरती हे शिव मंदिर आहे. आणि आज shravan somvar आहे ना, सॉरी श्रावण महिना चालू आहे, त्याच्यामुळे खूप गर्दी आहे आणि बाहेरपर्यंत कमानीच्या बाहेरपासून लाईन चालू आहे. आणि श्रावण महिन्यामध्ये इकडे गर्दी खूप असते. तर हे सकाळी हे मंदिर आहे ना, तर ते सकाळी सहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत ओपन असतं. तर तुम्हाला कधी यायचं असेल इथे तर तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा. आणि आता श्रावण चालू आहे तर इथे खूप गर्दी पण आहे, तर त्याच्यामुळे आता इथे आम्ही थोडंसं लाईनला आता एक तीन तास झाले आता आम्ही लाईनला थांबलो आहे. आणि हेच ते मंदिर आहे, जे हे काही मंदिर आहे पांडवकालीन मंदिर आहे असं म्हटलं जातं. अंबरनाथचं हे शिवमंदिर हे अकराव्या शतकातलं शिवमंदिर आहे आणि खूप अशी सुंदर अशी मंदिराची रचना आहे. शिलाल वंशातील राजा चित्तराजाने बांधले असावे. तसे
किती तासानंतर? दोन तासानंतर.
हर हर महादेव,
दोन तासानंतर.
हर हर महादेव.
तर हे जे मंदिर आहे ना, तर ते पांडवकालीन मंदिर असावं असं म्हटलेलं आहे. आणि हे अंबरनाथचं जे शिवमंदिर आहे तर ते अकराव्या शतकातलं शिवमंदिर आहे, जे शिलाल वंशातील राजा चित्तराजाने बांधले असावे. तसेच ह्या मंदिराला अंबरेश्वर मंदिर म्हणून पण ओळखलं जातं. आणि विशेष म्हणजे या मंदिराच्या प्रत्येक दगडावरती सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता गणपती बाप्पांची प्रतिकृती इथे दगडामध्ये कोरली गेलेली आहे. तर ह्या दगडा तर ह्या दगडामध्ये कोरलेलं जे संपूर्ण काम आहे मंदिराचं, दगडावरती कोरलं गेलेलं आहे ते, तर ते प्रत्येक खांबावरती तुम्ही वेगवेगळी अशी इथे मूर्ती म्हणजे कोरीव काम केलेलं आहे दगडामध्ये. आणि सुंदर असं मंदिर आहे इथे, द-, पूर्ण असं दगडामध्येच नक्षीकाम केलेलं पूर्ण मंदिर आहे. मंदिरात ज्या वेळेला तुम्ही जातात ना आतमध्ये तर एवढं प्रसन्न वाटतं त्या मंदिरामध्ये. आणि आता श्रावण चालू आहे त्याच्यामुळे आज गर्दी खूप होती. अक्षरशः आम्ही दहा अकरा वाजता लाईनला थांबलो होतो आणि दोन वाजता बरोबर, आता दोनला पाच मिनटं कमी आहेत, तर आम्ही इथे मुलांना इथे बसवलं एका बाजूला आणि एका बाजूला दादा वहिनी वगैरे सगळे लाईनमध्ये आहेत. आणि तुम्हाला मी हे नक्षीकाम दाखवते. प्रत्येक दगडावरती वेगवेगळं असं म्हणजे नक्षीकाम केलेलं आहे. एकदम छोटी छोटी अशी नक्षी नक्षीकाम केलेलं आहे. म्हणजे त्यावेळेला कसं विचार करून सगळे नक्षीकाम केलं असेल, विचार करू आपण विचार पण नाही करू शकत की हे कसं बांधलं असेल. आणि पूर्ण दगडामध्ये हे असं सुंदर असं नक्षीकाम केलेलं अंबरनाथचं शिव मंदिर आहे. आणि आता श्रावण महिना चालू आहे तर त्याच्यामुळे खूप गर्दी असते. आणि सोमवार, आज सोमवार नाही आहे तरी पण गर्दी आहे. आणि हा वरचा जो कळस आहे तो एवढं सुंदर वाटत होतं मंदिराच्या गा म्हणजे आजूबाजूचा जो परिसर आहे ना, तर तिथे खूप मस्त असं वाटत होतं. आणि जर तुम्ही कधी गेलात तर तुम्ही नक्की विजिट करा ह्या मंदिराला. इथे अंबरनाथपासून अगदी दीड किलोमीटरच्या अंतरावरतीच हे मंदिर आहे. तर तुम्हाला इथे तुम्ही काय अगरबत्ती घेऊन आला असाल तर तुम्ही इथे, इथे पेटवू शकता या ह्याच्यामध्ये, किंवा तुम्ही तुपाचा दिवा वगैरे आणला असेल तरी पण तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता, ठेवू शकता. तर पुढे गेल्यानंतर आप म्हणजे इथे आपण अगरबत्ती ठेवायची आणि त्यानंतर मग आपण मंदिरात जाण्यासाठी प्रवेश करतो. तर ह्या मंदिराला ना तीन दरवाजे आहेत, म्हणजे असं तीन प्रवेशद्वार आहेत. तर तुम्ही तिकडं म्हणजे आता इकडे कसं लाईनशीर सोडताय त्याच्यामुळे आपण तुम्हाला मी एकच दाखवते. तर त्यानंतर मग आतमध्ये गेल्यानंतर इथे पुढे दोन असं नंदी आहेत, तर त्यांना क्रॉस करून गेल्यानंतर आतमध्ये गाभाऱ्यामध्ये काही व्हिडिओ शूट करायला अलाव नाही आहे. तर त्यानंतर आम्ही दर्शन करून बाहेर आलो आणि तिथे तुम्हाला मी आता ना पुढे गेल्यानंतर फोटो क्लिक करून देईन की म्हणजे खूप गर्दी पण होती तिथे, कावड वगैरे घेऊन आलेले तर ते गर्दी पण होती.
दर्शन घेतलं. किती वेळ झाले हो लाईन मध्ये? दोन तास लागले ना आपल्याला?
दोन तास, तीन तास लागले.
दोन तीन तास लागले. हो, आता किती वाजले?
तीन तास गेले, तीन तास. खूप आणि श्रावण महिन्यात खूप लाईन असते.
दोन वाजले आता, दोन वाजले. आपण किती वाजता थांबलेलो? अकरा वाजता थांबलेलो ना?
अकरा वाजता.
अकरा वाजता थांबलो होतो लाईन मध्ये. दोन वाजता आता बाहेर आलो आम्ही दर्शन घेऊन. आणि व्हिडिओ काय आतमध्ये अलाउड नव्हता, त्याच्यामुळे मी व्हिडिओ काही शूट नाही केला. मी इथे फोटो क्लिक करेन बाजूला.
रिक्षा बघतोय मी, थांबा, रिक्षा बघताय लोक.
अंबरनाथला शिवमंदिरामध्ये दर्शन करून आता आम्ही निघालो Badalapur ला जाण्यासाठी. तर इथे श्रद्धाच्या घरी आम्ही आता पोहोचलो. श्रद्धा इकडे राहते आं Badalapur ला. तर तिची तिने बोलवलं, तर ते येता येता आम्ही अंबरनाथ
चला या.
कसं दाखवणार आहे?
मंदिरामध्ये जाऊन दर्शन पण घेतलं. तर आता आम्ही जेवायला बसलोय.
जेवा जेवा. हो सांगतो, श्रद्धाकडे येऊन पोचलाव.
नंतर बोलणार,
श्रद्धान जेवण भारी भारी केलं.
नंतर बोलणार.
दुर्गेश ग जेवणाकडेच बघता नुसतो.
तर इथे सुंदर असं तिने जेवण पण बनवलं. तर आता आम्ही जेवण करतो आणि नंतर मग बोलते थोड्या वेळात.
नाही यायचंय.
नाही काय
होय रे, काय रे, दुर्गेश बरोबर येणार आहे? नाही ना, मग चल.
तुझ्या बरोबर रात्री रात्री बारा वाजता येतो.
राहू दे, तुम्ही सकाळी या उद्या, म्हणजे आता गर्दी पण भेटेल. तुम्ही सकाळी पहिले गाडी न्या. श्रद्धाचं जेवण भर मस्त बनवलं.
हो, जेवण छान केलेलं, मी डबल जेवले.
नाही खरंच छान बनवलं.
मला झोप पण आली आणि थोडं लागलो ना मला.
मला वाटलं आम्ही गेलो, म्हणजे मला वाटलं गेला तुम्ही बाहेर.
आता मिस्किनने रविवार सुट्टी ते पटवलं, आता नाही भेटणार. वडणी द्या हो, वडणी द्या.
जरा ती वडणी द्या.
आठवणच नाही मला त्या वडण्यांची.
दोघांच्या टाकलं डायरेक्ट.
कोणाच्या टाकल्यावर नको ठेव तरी द्या.
हा.
दुर्गेशी तुका टिको लावतो.
नको.
आम्ही चाललो आता घरात.
चला जाऊया.
अगं बाई, अगं बाई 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 बाई, कशी बसली.
चला जाऊया, कुठे जाऊया? चला येऊया. चला येता.
गावाक हीच रिक्षा घेऊन जाऊया गावात.
ओके, बसलो सगळे बरोबर. चला वाचतो.
या साईडला बघ.
वेळ घेतलंय ठाण्यात, सगळी भाजली माझी.
तिखट लागली हो, मिरची खूप टाकलेली आहे. खूप मिरची भयंकर.
लाल तोंड पण लाल झाला माझा.
काका इली बघा. <laughs>
आता आम्ही जातो घरात. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.